उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मानवतावादी उपक्रमाने सप्ताह साजरा करणार प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे. उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध मानवतावादी उपक्रमांनी सप्ताह साजरा करणार असल्याचे शिवसेनेचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी कळविले आहे. मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त 27 जुलै ते 4 ऑगस्टपर्यंत गुणवंत विद्यार्थी गौरव समारंभ, शालेय विद्यार्थ्यांना रेनकोटचे वाटप, गोरगरिबांना ब्लँकेटचे वाटप, शासकीय रुग्णालयात फळं वाटप, गोंड वैदूंच्या पालांवर मिठाई वाटप आणि 4 ऑगस्ट रोजी मेहकर येथील नगरपालिकेच्या मैदानावर महाआरोग्य शिबिरात संभाजीनगर एम्स हॉस्पिटल व अल्पाईन हॉस्पिटलच्या माध्यमाने रोग निदान व औषध उपचार यात कॅन्सर, हृदयरोग, किडनी विकार, डोळ्याच्या आजारावर मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. या शिबिराचे उद्घाटन विधान परिषद विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दादा दानवे यांच्या हस्ते होऊन सदरील कार्यक्रम जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्रभाऊ खेडेकर यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा प्रमुख जालिंदरभाऊ बुधवंत, जिल्हा सहसंपर्क प्रमुख छगनदादा मेहत्रे, जिल्हा उपप्रमुख आशिषभाऊ रहाटे, युवा जिल्हा प्रमुख नंदुभाऊ कर्हाडे, मेहकर तालुका प्रमुख लिंबाजी पांडव, मेहकर शहर प्रमुख किशोरभाऊ गारोळे, लोणार शहर प्रमुख गजानन जाधव, ॲडव्होकेट आकाश घोडे, जीवन घायाळ, ऋषी जगताप, श्रीकांत मादनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हे शिबिर होणार आहे, अशी माहिती शिवसेना बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी दिली आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.